आणि उद्या जर कृती समितीने सांगितलं की चला आपण सोबत करू, तरीही मला मान्य आहे, तरीही मला मान्य आहे. आणि याच्यात जेही असतील वरिष्ठ, आज इथं आरसी पाटील साहेब आहेत, कोंडलेकर साहेब आहेत, विश्वास कले साहेब आहेत, हे सगळे वरिष्ठ आहेत, यांच्या नेतृत्वाखालीच आपणही जाणार आहोत. मला माहित आहे, मी जरी खासदार असलो तरी खासदार हा प्रोटोकॉल संसदेत आहे किंवा जिथं मी कामानिमित्त अधिकाऱ्यांसमोर जातो तिथं आहे. माझ्या समाजासमोर हा खासदार हा माझा प्रोटोकॉल असूच शकत नाही, असूच शकत नाही. आणि म्हणून मी त्यांना सांगितलं, पहिले मी बोलणार, माझ्यापेक्षा सिनियर तले साहेब, त्याच्यानंतर दादा आणि बाबा बोलणार. आणि एवढा प्रोटोकॉल किंवा एवढी एक नियम आपण सगळ्यांनी पाळायलाच पाहिजे, पाळलाच पाहिजे. अरे आज आपण आपल्या वडीलधाऱ्यांना मान सन्मान केला ना तर बाजूवाले पण करतात, तर तुम्हीच तुमच्या वडीलधाऱ्यांचा सन्मान नाही केला ना तर बाजूवाले पण करणार नाही. आणि म्हणून हे शिका, हे करायलाच लागेल. आणि मला वाटतं या समाजाची ही सगळ्यात मोठी संस्कृती परंपरा आहे. आजही कुठं बसल्यानंतर अभिमानाने मी सांगतो की एकमेव आमचा समाज ठाणा, रायगड जो पण जिल्ह्यात असेल, आम्ही हुंडा घेत नाही आणि हुंडा देत नाही. एवढी आज तुम्ही पाहिलं असेल सगळीकडे ज्या घटना घडतात, किती वाईट घटना घडतात, परंतु आज आपला समाज ह्या सगळ्यापासून खूप दूर आहे, खूप पुढे आहे, खूप पुढारलेला आहे. आणि म्हणूनच आजच्या दिवशी मी आपलं आवाहन करतो की आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त लोक घेऊन, आपल्या माता भगिनी आल्या पाहिजे, जास्तीत जास्त घेऊन कमीत कमी जो आपला कार रॅलीचा टार्गेट होता इथून का आपण 1200 ते 1500 कार घेऊन निघू. आणि तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने, बाबाही होते, तलेसाहेब होते, कोंडलेकर होते, तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आणि आशीर्वादाने तो लढा यशस्वी झाला. आणि म्हणून त्या लढ्याची दखल घेऊन लगेच मुख्यमंत्री महोदयांनी ती मिटिंग लावली, हेही लक्षात ठेवा. आणि आजही सांगतो, ज्या दिवशी आपल्या रॅलीला सुरुवात होईल ना, मला पूर्ण विश्वास आहे की आपण जे न्याय हक्क मागतो ना, तो न्याय हक्क आपल्याला मिळेल. फक्त आपल्याला आपली ताकद दाखवायला लागेल. आजच्या दिवशी मी एवढंच सांगतो सगळ्यांना आणि सर्व पक्षीय नेत्यांनाही सांगतो, सत्ताधारी पक्षातल्या पण नेत्यांना सांगतो, विनंती करतो आणि सगळ्यांच्या हातापाया जोडतो की आता पक्ष, राजकारण हे बाजूला ठेवा, हे सगळं बाजूला ठेवा, आता सगळे एक व्हा. आणि जर तुम्ही सगळे एक झाले तर तुमच्या सगळ्या मागण्या आणि तुमचे जे अधिकार आहेत ते तुम्हाला देण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही, एवढं लक्षात ठेवा. आणि म्हणून आजच्या दिवशी एवढीच विनंती करतो.
Jilha Varta, JanatechaAwaaz.